लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटनाकरता पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या शुक्रवारी म्हणजेच 12 जानेवारी रोजी नाशिक शहरात येणार आहेत. त्यानुसार शहर पोलीस दलानं बंदोबस्ताचं काटेकोरपणे नियोजन केलंय. शहरात सुमारे 2,500 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा फौजफाटा तैनात राहणार असून त्यासाठी राज्यभरातून पोलीस दाखल होणार आहेत. तसेच सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून प्रतिबंधात्मक कारवाईत वाढ करण्यात आलेली आहे. 12 जानेवारीला तपोवनातील मैदानावर होणाऱ्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर शहर आणि जिल्हा पोलिसांनी सुरक्षा ही वाढवलेली आहे. सुरक्षा यंत्रणांशी समन्वय ठेवत बंदोबस्ताची आखणी करण्यात येते. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी या संदर्भात वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेत पोलीस ठाण्यांसह गुन्हे शाखा, विशेष शाखा, गोपनीय शाखा, दहशतवादी विरोधी कक्ष, राज्य गुप्तवार्ता, राज्य गुन्हे अन्वेषण यासह सर्व विभागांचा आढावा घेतलाय. पंतप्रधान दौऱ्यांचे आणि सुरक्षेचे नियोजन अंतिम टप्प्यात आलेले आहे. अतिमहत्त्वाच्या बंदोबस्तामुळे वाहतूक मार्गात बदल केले जाणार आहेत. तसेच सुरक्षेच्या कारणास्तव शहरात काही अटी आणि शर्ती आणि निर्बंध लागू होण्याची शक्यता आहे. यासह बंदोबस्तासाठी शहरात दाखल होणाऱ्या पोलिसांच्या निवास व्यवस्थेचे देखील नियोजन हे सुरू आहे. सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून शहर पोलिसांनी नाशिक शहरातील सायबर कॅफे, बस रेल्वे स्थानके, हॉटेल, लॉज, महत्त्वाच्या स्थळांची नियमित तपासणी सुरू केली आहे. तसेच शहरातील भाडेकरूंची तपासणी केली जाते. गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येते. सर्व सुरक्षा यंत्रणांशी समन्वय आणि चर्चा साधली जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.